नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रही. जिंतूरकरांसाठी खुशखबर. जिंतूर शहरात आज 22 सप्टेंबरला जालना रोड रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला व HP petrol पंपच्या समोर भारत कन्सल्टिंग चे उद्घाटन आज करण्यात आले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत. फोर व्हीलरचे माहेरघर आपल्यासाठी आपल्या सेवेत हजर. गाडी घ्यायची इच्छा आहे, पैसे कमी आहे, चिंता नाही, एकदा अवश्य भेट द्या. गाड्यांचा भंडार, ते पण कमी दरात. पहा.
आज जिंतूरवासियांसाठी खुशखबर ही आहे की आज जिंतूर जालना रोड रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला आम्ही एक भारत ऑटो कन्सल्टिंग एक सुरू केलेलं आहे आणि जिंतूर तालुका आणि महाराष्ट्रासाठी सर्वात एकदम फायदेशीरमध्ये त्यांना नवीन जुने गाड्या उपलब्ध करून देण्यात येईल आणि त्यांना पैशाचीसुद्धा अडचण असेल तर त्यांना फायनान्स वगैरेची पूर्ण सुविधा त्यांच्यासाठी करून देण्यात येईल. कारण की बऱ्याच लोकांना गाड्या घ्यायची हौस असते, पण त्यांच्याकडे कमी पैसा असतो, त्याच्यामुळे त्यांना कर्ज सुविधा पूर्णपणे आम्ही उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच त्यांचे लायसन्स, नावावर गाडी करून देण्यासाठी इन्शुरन्स, PUC हे सगळं त्यांना जिंतूरमध्ये बसल्या ठिकाणी इथं भारत ऑटो कन्सल्टिंगमध्ये करून देण्यात येईल. दुसरी गोष्ट अशी की जे आमच्याकडे गाड्या आहे ते एकदम कमी किमतीमध्ये आणि त्यांच्या फायद्यासाठी आम्ही हे ऑफिस उघडलेलं आहे. कारण की जिंतूरवासियांना कोणत्याही प्रकारची फोर व्हीलर चारचाकी गाडी घेण्यासाठी अडचण येणार नाही अशी आम्ही ग्वाही देतो. त्याच्यासाठी तुम्ही अवश्य एकदा आमच्या भारत ऑटो कन्सल्टिंगला एकदा अवश्य अवश्य भेट द्यावी अशी सर्वांना आम्ही विनंती करतो. आणि एकदा तुम्ही आल्यावर नक्कीच कोणती ना कोणती गाडी खरेदी कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण की आम्ही एकदम कमी किमतीमध्ये तुम्हाला ही सुविधा फोर व्हीलरची करून देण्यात येणार आहे. कारण की तुम्हाला फायनान्शियलसुद्धा आम्ही पूर्ण मदत तुम्हाला करण्यात येईल. कारण की पैसा कमी असल्यावर माणूस थोडं मागं पुढं पाहतो गाडी घेण्यासाठी. त्यांच्यासाठी आम्ही एकदम चांगल्या कंडिशनमध्ये नवीन आणि जुनी एकदम कमी चाललेली गाडी त्यांच्यासाठी आम्ही उपलब्ध करून देण्यात येईल. कारण की जिंतूरमध्ये हे पहिल्यांदाच खुशखबरी जिंतूरवासियांसाठी आहे. कारण की आम्ही हे ऑफिस जे उघडलं आहे ते जिंतूरच्या जे फोर व्हीलरचे शौकीन लोक आहेत त्यांची अडचणी आमच्या लक्षात आल्या आणि आम्ही हे ऑफिस उघडलेलं आहे भारत ऑटो कन्सल्टिंग. आपण अवश्य अवश्य एकदा भेट द्यावी आणि गाड्या पाहून जे पसंत असेल ते तुम्हाला आम्ही फायनान्शियलमध्ये कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देईल अशी आम्ही गवाही देतो. आणि आपल्याला भेट देण्यासाठी आमचा पत्ता ॲड्रेस आहे जालना रोड, रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला, एकदम जिंतूरच्या बसस्टँडपासून एकदम जवळ आहे. जालना रोड आणि हर्षवर्धन पेट्रोल पंपच्या समोर आणि रिलायन्स पेट्रोल पंपच्या बाजूला. एकदम तुम्ही एकदा अवश्य भेट द्यावी अशी आपल्या सर्व जिंतूर वासियांना विनंती करण्यात येते. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही गाडी आहे थार, एकदम नवीन शोरूम सारखी आहे. ही एकदम आपल्याला कमी रेटमध्ये देण्यात येईल. जे बी इच्छुक असेल त्यांनी अवश्य एकदा भारत ऑटो कन्सल्टिंगला भेट देण्यात यावी अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि आपण ही गाडी पाहिल्यावर येणारच आहे. ही ही गाडी आहे बोलेरो, एकदम नवीन कंडिशनमध्ये शोरूम सारखी आहे. ज्यांनाही हे आवडेल त्यांना एकदम कमी किमतीमध्ये आम्ही बसवून देऊ.
अजून कोणकोणते गाड्या आहेत आपल्याजवळ ते पण दर्शकांसाठी दाखवा.
हे डिझायर गाडी आहे, एक नंबर गुड कंडिशनमध्ये आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये. स्विफ्ट डिझायर एकदम गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. स्विफ्ट डिझायर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, सुशिक्षित, एकदम चांगली AC वगैरे, विंडो पॉवर आहे, स्टेअरिंग पॉवर आहे, सगळी ओके गाडी आहे.
ही गाडी.
ही वॅगनर गाडी आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. चारो टायर बटन आहे, AC condition आणि स्टेअरिंग पॉवर वगैरे सगळे गुड कंडिशनमध्ये.
म्हणजे आपल्याकडे प्रत्येक कंपनीची प्रत्येक वेगवेगळे डिझाईनमध्ये गाड्या म्हणजे नवीन सुद्धा तुमच्याजवळ भेटते अशी तुम्ही सांगत आहेत.
सुविधा आहे. आणि अशा बऱ्याच गाड्या नवीन नवीन कंडिशनमध्ये नवीन नवीन कंपनीच्या शोरूमचे प्रत्येक कंपनीची गाडी आमच्याकडे आपल्याला भेटतील, कारण की आम्ही हे त्याच्यासाठीच हे भारत ऑटो कन्सल्टिंग सुरू केलेलं आहे आणि प्रत्येक नवीन कंपनीच्या गाड्या आमच्याकडे उपलब्ध असतील मला घेण्यासाठी.
इकडून.
तसेच हे गाडी अर्टिगा, सियाज आहे, सगळे गाड्या.
ही कोणती सियान आहे?
24.
अर्टिगा.
24.
2024चा मॉडेल आहे, एकदम नवीन गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. CNG plus petrol आहे, चारी टायर बटन आहे, स्टेअरिंग पॉवर आहे आणि गुड कंडिशनमध्ये आहे. एकदम एक वर्ष चाललेली गाडी आहे. 2024चं मॉडेल आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. घेऊन जावं, एकदम कमी किमतीत रिजनेबल रेटमध्ये देण्यात येईल. ही गाडी आहे सियाज कंपनीची, एकदम शोरूम सारखी गाडी आहे. नवीन चारो बटन टायर आहे, पॉवर विंडो आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, एकदम गुड कंडिशनमध्ये, चांगल्या सुस्थितीत कंडिशनमध्ये आमच्याकडे प्रत्येक कंपनीच्या गाड्या आपल्याला भेटतील. एकदा अवश्य आमच्याकडे भेट द्या, नक्कीच आपल्याला गाड्या आवडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
येतच मग.
आमचा पत्ता
हा जालना रोड जाणारा रस्ता आहे आणि हा HP petrol pump आहे जालना रोडवर आणि इकडं पाठीमागे आहे रिलायन्स पेट्रोल पंप. हे झूम करून आम्ही दाखवत आहोत तुम्हाला, कारण आपल्याला येण्यासाठी काही त्रास न झाला पाहिजे यासाठी आम्ही झूम करून तुम्हाला ते हिरवा पट्टीचा दिसत असेल, ते हिरवा पट्टीचा त्या ठिकाणी रिलायन्स पेट्रोल पंप आहे आणि हे आहे भारत ऑटो कन्स्ट्रक्शन.